बदनापूर तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे घरकुल प्रस्ताव धुळखात. बदनापूर प्रतिनिधी. बदनापूर तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे प्रस्ताव सन दोन हजार वीसपासून घरकुल योजनेसाठी दाखल केले असून अद्यापपर्यंत या योजनेसाठी लाभ बांधकाम कामगारांना मिळाला नाही. वंचितचे शहराध्यक्ष रविराज वाहुळ व शेतकरी पुत्र कृष्णा खरात यांनी वरिष्ठांकडे अनेक वेळा या योजनेसंदर्भात तक्रारी केल्या, मात्र त्यांना सर्वांकडून उडवाउडवीचे उत्तर मिळत असल्याने यामागे राजकीय पुढाऱ्यांचे हात असल्याचे समजते. जालना कामगार कार्यालयात एजंटमार्फत प्रस्ताव आल्यास कामगार अधिकारी अमोल जाधव ते प्रस्ताव तात्काळ मंजूर करतात, मात्र सर्वसामान्यांचे प्रस्ताव मंजूर करत नाहीत. ते कार्यालयात धुळखात पडून आहे, असाही आरोप शहराध्यक्ष रविराज वाहुळ यांनी केला आहे. बदनापूर तालुक्यातील नोंदणीकृत बांधकाम कामगारांचे अटल घरकुल योजनेचे प्रस्ताव आठ दिवसात निकाली काढावे, नसता जालना येथील सरकारी कामगार कार्यालयासमोर वंचित पदाधिकारी कामगारांना घेऊन आमरण उपोषण करण्यात येईल. याची सर्व जबाबदारी कामगार अधिकारी अमोल जाधव जालना व वरिष्ठांची राहील, याची नोंद घ्यावी. त्याचबरोबर कामगारांना तात्काळ सुरक्षा संच, कामगार कार्ड, साहित्यपेटी वाटप करण्यात यावे. यावेळी शासनाला रक्तलिखित पत्र लिहून पाठवण्यात आले. रक्तलिखित पत्र लिहिणारे शहर प्रमुख रवी वाहुळे, शेतकरी पुत्र कृष्णा खरात व सहकारी सुमित जगताप, आकाश रगडे, अस्लम कुरेशी, बबन कोल्हे इत्यादी नागरिकांच्या निवेदनावर सह्या होत्या.